हाय, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज पौर्णिमा आहे. सकाळची देवपूजा वगैरे करून झाली. पंचामृत बनवलं होतं अभिषेक घालण्यासाठी. देवांना अभिषेक वगैरे घालून घेतला. छान असं पूजा केली की कसं छान असं प्रसन्न वाटतं, घरामध्ये फ्रेश असं वातावरण तयार होतं. आणि नंतर मग उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करून उंबरठ्याची पण पूजा करून घेतली. आज फुलं थोडीशीच भेटली होती. आता कसं होतं आहे, मुलांना सुट्टी असल्यामुळे बऱ्याच वेळा तोडून टाकतात फुलं. आणि ही मी soybean bhurji बनवायला घेतली होती. आज सकाळी नाश्त्याला डायरेक्ट चपाती भाजी असंच दही लावलेलं होतं. दुसरं बनवलंच नाही, डायरेक्ट तेच बनवलं, कारण पीठ बनवलं नव्हतं कशाचं म्हणल्यानंतर म्हटलं चला असं तरी केलं तरी एखाद्या दिवस चालून जातं आहे. सोयाबीन अगोदर गरम पाण्यामध्ये उकळून काढलं आणि नंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं, पाणी पिळून काढलं पूर्ण आणि मिक्सरमधून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. आणि नंतर कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं होतं, त्याच्यामध्ये कांदा, मिरची, टोमॅटो, अगोदर कांदा भाजून घेतला व्यवस्थित आणि नंतर मग टोमॅटो घालून घेतलं. टोमॅटो पण व्यवस्थित भाजलं. थोडंसं लाल तिखट, धन्याची पूड, हळद आणि गरम मसाला, आपल्या घरात जे रेग्युलरचे मसाले असतात तेच घातले होते. आणि मग परत हे थोडंसं वाटलेलं सोयाबीन, अगदी बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं, ते घालून व्यवस्थित मिक्स करून असे एक 5 ते 7 मिनिट ना अधूनमधून चेक करायचं, वाफ काढून घ्यायची. पाण्याचा वापर आता करत नाही, अशी सुकीच भुर्जी बनवते, चपातीसोबत छान लागते. आणि मग वरून थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतली. सोयाबीनमधून कसं भरपूर प्रोटीन भेटतं, पण ते असं पातळ रस्सा भाजी केली ना मग ते जास्त खायला तसं नाही आवडत. <coughs> भुर्जी केली की खायला बरं वाटतं, मग मुलं पण खातात आवडीनं. म्हटल्यानंतर तिखट थोडंसं कमीच केलं होतं. नंतर दिवसभर काही शूट केलं नव्हतं परत. हे संध्याकाळचं आहे, नंतर संध्याकाळचं आरती वगैरे लावून झाली. आज थोडंसं लेटच झालं होतं, जरा शिवायचं होतं म्हटल्यानंतर शिवायला बसले होते. मग याचं आता हे असं मध्ये मध्येच करायचं चालू असतं कृष्णाचं.
आरोग्य विनाशाय नमस्ते. विद्या विद्या दिया दिया
दिव्या दिव्या दिव्याला पाहून दिवा लावला,
नमस्कार. तुळशी पाशी विष्णू पाशी माझा मंगला सखी
उजेड पडला, माझा सर्व देवांपाशी
सद्गुरुदेवांपाशी.
घरातील.
आता कसं सुट्टी लागल्यापासून ना त्यांचं सगळंच चेंज झाले. स्कूल असलं की कसं सगळं टाईम टू टाईम व्यवस्थित होऊन जातं. आता एकतर खेळायच्या तर ह्याच्यात असतात, नाहीतर मग TV सारखं बघायचं चालू आहे. त्यामुळे आता शुभंकरी तो पण आता म्हणजे मनाने म्हणायला बसत नाहीत ते. आरती लावून झालं की आता म्हणलं स्वयंपाक मी कणिक मळत होते तोपर्यंत मग त्याच्याकडून म्हणून घेतलं. बरेच दिवस म्हणत की परत ते विसरून जाते. आणि नंतर मग कणिक मळून ठेवली. भाजी रस्सा भाजी दुपारची असली की संध्याकाळी फक्त मग एखादी उसळ वगैरे असं करते, कारण मग दुपारचीच पातळ भाजी असते, एक सुकी भाजी केली तरी चालते. मग खोबरं किसून घेतलं होतं, कारण वेळापमला भिजत घातलं होतं, वाटून घ्यायचं होतं. लेट झालं होतं, बराच लेट, 7:30-8 वाजले होते. लवकर वाटते पण शिलाईला बसल्यामुळं वेळ झाला. मग कणिक मळून ठेवले की लगेचच मग म्हणलं आता वाटून ठेवावं. ह्याला कसं थोडंसं खोबरं आणि भात किंवा पोहे घातलं तरी चालते. तर वाटून झाल्यावर त्याच्यामध्ये 1, 2 ते 3 चमचे साखर <coughs> घालून घेतली. आणि लेट झालं तर म्हटल्यानंतर थोडंसं ईस्ट घातलं, कारण पीठ जर फुगना तर मग जाळी पडत नाही, असं म्हणजे कडक होतात. कडक झालेलं मग आवडत नाहीत वेळापण खायला, सॉफ्ट झालेलंच पाहिजे असतं. आणि याचं हे असं ना मध्ये मध्ये करायचं चालूच असते, मी काय करते ते त्याला करायचं असते. मम्मी हे करतो ते करतो असं <laughs> हे राहतच त्याचं. ते साखर आणि इस्ट घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. वाटताना वल्ला नारळ आणि नारळाचं पाणी घातलं तरी पण छान जाळी पडते, पण नारळ पाणी तो लगेचच नारळ फोडला की लगेच पिऊन घेतो, पाणी देत नाही त्याच्यामध्ये घालायलाच मग. <coughs> आणि नंतर मग वाटून ठेवलं आणि नाश्त्याचं भांडी लगेच धुवून घेते, कारण वाटलेलं कसं वाटण ते पीठ नंतर मग भांड्याला चिकटलेलं निघत नाही लवकर, त्यामुळं मग लगेच भांडी पण धुवून घेतली आणि मग चपाती पण बनवायला घेतली. कुकरमध्ये मूग शिजत घातले होते, मुगाची उसळ आवडते, मग म्हणलं ते बनवून घ्यावे. तोपर्यंत कुकर थंड होईपर्यंत चपाती लाटून घेतली. आता कसं मुलं घरात असल्यामुळं वेळ कुठं जातोय ना ते समजतच नाही. दिवसभर असं म्हणजे स्कूलला गेलं की कसं बराच वेळ घावतो, मग बरीच कामं आवरून होतात. असं कसं डब्बल वेळ जातो आहे कामामध्येच. मुलांची सुट्टी आहे तोपर्यंत हे असंच चालायचं. चपाती थोड्या मोठ्याच करते, कारण एकच चपाती खातात, एकच्या वर चपाती घेत नाहीत. मग असं पळपूट मोठं आहे, पसरून लाटते पळपूट भरून, जास्त जाड नाही करत पण असं पसरून जास्त लाटते, जास्तच मोठ्या दिसतात पण एकच खातेत म्हणल्यानंतर मग म्हणलं मग तशीच करते मोठ्या मोठ्या अशा.
कारण एक वेळच चपाती खातो, दुपारी भात असतो, सकाळचं नाश्त्याचे असते, मग संध्याकाळी चपाती असते, ते पण खायला म्हणजे कंटाळा आल्यागत करतात. नंतर मग जेवण वगैरे आवरून झाले आणि इस्त्री करायला घेतली होती. आज बरेच कपडे आठवड्याचे करून ठेवले इस्त्रीचे. एकदा बसलं की मग ना जेवण करून झालं की किचन आवरून मग इस्त्री करून घेतली. इस्त्री तशी तर दुपारचीच करायला पाहिजे, पण बऱ्याच वेळा माझं संध्याकाळचंच टाईम होते, कारण संध्याकाळी कसं होतं व्होल्टेज कमी येते, त्याच्यामुळं मग लाईट बिल वाढते. तसं रात्रीचं जास्त वेळ इस्त्री आपण म्हणजे करायला लागलो तर. पण आता चेंज करायचं म्हणते, शक्यतो दुपारीच करून घ्यायचं. पण संध्याकाळी जेवण हे झालं की निवांत मग टाईम असतो त्यावेळी, मग बऱ्याच वेळा त्याच वेळेला घेऊन बसते. पण आता नेक्स्ट टाईम म्हणते आता परत तसं नाहीच करायचं, बघायचं चेंज करून. मग इस्त्री बरेच करून ठेवली. एकदा बसलं की मग जोपर्यंत कंटाळा येत नाही, असं वाटत नाही, झोप येत नाही, तोपर्यंत मग करून घेते. सारखं सारखं ते करायचं म्हणलं की नको वाटतं. मग एकदाचेच करून ठेवले की 8-10 दिवस मग परत करायची गरज पडत नाही. झाली होती इस्त्री आवरून आता. आणि ही साडी होती, ह्याला बराच बघा वेळ गेला. साडीला खाली अशी डिझाईन आहे खड्यांची, पार्टीवेअर साडी खूप छान आहे, पण दोन्ही साईडून हाताने असा फॉल जॉईन करावा लागला, त्यामुळे मग मला ते त्याच्यामध्ये थोडासा जास्तच वेळ गेला. असं असेल की काय होतं मग मशीनवर स्टिच घालायला येत नाही, फॉल जोडायलाच येत नाही, त्यामुळे मग दोन्ही बाजूने असं हातानं हात शिलाईच करून घेतली. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.